maratha आरक्षण लढ्याविषयी चुकीच्या बातम्या देण्याचे उद्योग हे वर्तमानपत्रामध्ये आणि काही इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. ज्या ज्या वेळेस maratha आरक्षण andolan निर्णायक पातळीवर जाईल त्या त्यावेळेस अशा प्रकारच्या चुकीच्या बातम्या पसरवल्या जातात, चुकीचे लोक पुढे उभे केले जातात आणि वातावरण कसं कलुषित होईल किंवा जनतेत संभ्रम कसा निर्माण होईल अशा प्रकारचा उद्योग या ठिकाणी होताना दिसतोय. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गेल्या 2-3 दिवसापासून वर्तमानपत्रामध्ये एक बातमी प्रसिद्ध होते किंवा काही इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा अशी बातमी प्रसिद्ध होते की सरकारनं असा निर्णय घेतलाय की मात्रसत्ताक पद्धतीनं जात प्रमाणपत्र दिले जाणार. आता मूळ मुद्दा असा आहे, जरी म्हटलं असलं तरी सरकारनं कधीही म्हटलं नाही की मात्रसत्ताक पद्धतीनं हे जात प्रमाणपत्र दिले जातील, असं कधीही सरकारनं म्हटलं नाही आणि तितका आग्रह याचा कधीही धरला गेला नाही. <clears throat> ज्यावेळेस jarange patil अंतरवाली सराटीवरून मुंबईला मागच्या <clears throat> वर्षी गेले होते त्यावेळेस वाशीला हे andolan त्या ठिकाणी थांबलं होतं आणि वाशीच्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयरेचा ड्राफ्ट त्या ठिकाणी दिला. तर सगळे सोयरेच्या ड्राफ्टमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मात्रसत्ताक असा कुठेही उल्लेख नाही. तर या बातम्या काय सांगतात की आता मात्रसत्ताक पद्धतीनं निर्णय दिला जाणार नाही. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचे 4 अहवाल सरकारनं स्वीकारलेले आहेत असं बातमीत म्हटलेलं आहे आणि या अनुषंगानं सरकारनं असा निर्णय घेतलेला आहे. आता तो निर्णय घेतल्याचं अजून तरी निर्णय प्रसिद्ध केला नाही, निर्णय कधी घेतलं हेही नाही, परंतु मग हा जाणून बुजून अट्टहास किंवा चुकीच्या बातम्या का पेरल्या जातात हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण असं काही घडलंय का? तर असं अजिबात घडलेलं नाही, कारण मागणीच ही नव्हती. जरी चर्चा झाली असेल परंतु ही मागणी नव्हती. आणि ज्यावेळेस <clears throat> सरकारनं 26 जानेवारी 2024ला सगळे सोयरेचा ड्राफ्ट दिला तर या ड्राफ्टमध्ये सुद्धा सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यामध्ये जातीमधील झालेल्या नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले असा आहे. इथं मात्र सत्ता कुठं उल्लेख आहे का? तर अजिबात उल्लेख असा करण्यात आलेला नाही. तर पडताळणी समितीच्या साक्षांची प्रत आणि किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्ख्या चुलत्यांचे किंवा वडिलाकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगळे सोयरे यांचे प्रमाणपत्र. तर असा उल्लेख या ठिकाणी आहे. म्हणजे थोडक्यात म्हणायचं असं आहे की सरकारनं जी अधिसूचना 26 जानेवारी 24ला काढली ती सरकारनं अद्याप अंतिम केली नाही, ती ती प्रलंबित ठेवलेली आहे. 13 जून 2024ला ज्या वेळेस पुन्हा andolan या ठिकाणी उभारण्यात आलं त्यावेळेस शंभूराजे देसाई यांनी अंतरवालीत येऊन सांगितलं की 8.5 लाख हरकती अधिसूचनेवर आलेल्या आहेत. ज्या सरकारनं अवघ्या 9-10 दिवसामध्ये चांदा ते बांदा राज्यभर फिरून या ठिकाणी 2 कोटी 59 लाख लोकांचा सर्वे केला, त्या सरकारला एकाच कार्यालयात असलेल्या 8.5 लाख हरकती अंतिम करायला किती वेळ लागतो? आणि त्यांचं म्हणणं होतं लोकसभा निवडणुकीनंतर की आता अर्ध्यापेक्षा जास्त काम झालेलं आहे. अद्याप सरकार का निर्णय घेत नाही? पण निर्णय घेत नाही तर घेत नाही, हे चुकीचं पसरवण्याचा का उद्योग का आहे? हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मूलभूत प्रश्न आहे. सरकारनं तसं काही काढला असेल ड्राफ्ट तर तो मीडियाने सुद्धा दाखवला पाहिजे. तुम्ही बातमी देताना तो पूर्ण बातमी द्या ना, तुम्ही शहानिशा करून बातमी द्या. तर हा या ठिकाणी माझ्या हातामध्ये महाराष्ट्र शासनाचं हे गॅजेट आहे, जे 26 जानेवारी 2024चं हे गॅजेट आहे आणि या गॅजेटमध्ये असं कुठंही म्हटलेलं नाही. तर ते तुम्हाला या ठिकाणी वाचता येणार नाही, मलाही तशा पद्धतीने ते टेक्निकली दाखवता येत नाही, जमत नसल्यामुळं. मात्र तर या ड्राफ्टमध्ये असा कुठलाही वर्ड नाही मात्रसत्ताक. शासनानं असा कुठंही शब्द दिला नाही की मात्रसत्ताक. मग बातम्या का की सरकारनं ही मागणी फेटाळली म्हणून, म्हणजे जी मागणीच नव्हती किंवा ती कुठंही पेपरवर आली नाही किंवा कुठंही पेपरवर फेटाळली नाही, मग त्याची बातमी कशी तयार होते हो? म्हणजे निश्चित ज्या ज्या वेळेस maratha आरक्षण andolan हे निर्णयाप्रत किंवा उच्च कोटीवर जातं किंवा जाणार असतं त्या त्यावेळेस अशा चुकीच्या बातम्या या ठिकाणी लावल्या जातात. काही चुकीचे लोक, काही कीर्तनकार असतील, एखादी दुसरी महिला असेल किंवा अजून एखादा दुसरा वकील असेल किंवा अजून या ठिकाणी काही दुसऱ्या जाती धर्माचे बांधव असतील, त्यांना जाणून बुजून हे या ठिकाणी उभा केलं जातं, त्यांच्याकडून वदवून घेतलं जातं, त्यांना मीडिया पुरवल्या जातो. अचानक तो बांधव कुठला तरी बांधव उभा राहतो आणि त्याच्यासमोर त्या ठिकाणी 7-8 मीडियाचे लोक असतात. कसे येतात हो हे? हे कुठून होतं? मीडियाला का स्वप्न पडतं का हा काही देणार आहे? पण त्यानं काही जाहीर केलेलं नसतं की मी आता प्रेस घेणार आहे, काहीच नसतं. मग अचानक हे का घडतं? निश्चित यामागे मोठं षडयंत्र आहे आणि या षडयंत्राचाच भाग सध्या सुरू आहे. कारण आता सध्या पारावरच्या बैठका जरांगे पाटलाच्या सुरू आहेत. एका गावामध्ये ते अचानक जातात आणि तिथं जवळपास 10, 15, 20 हजाराचा मॉब त्या ठिकाणी पंचक्रोशीतून जमा होतो. अशा अनेक जिल्ह्यामध्ये त्यांच्या बैठका झालेल्या आहेत. त्यांचा पुणे जिल्हा दौरासुद्धा अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणावर यशस्वी झालेला आहे. आणि हे सगळं चित्र पाहता या चुकीच्या बातम्या सध्या दिल्या जात आहेत की जी मागणी कुठेही पेपरवर आलेली नाही ती अमान्य केली असं या ठिकाणी भासवल्या जात आहे. तर हे मोठं गौड बंगाल या ठिकाणी आहे. तर असला कुठलाही प्रकार नाही. शासनाला न्यायालया म्हणते त्या प्रमाणात या ठिकाणी निर्णय घ्यावा लागणार आहे. आज सरकारनं जे 10% आरक्षण न मागितलेलं SCBC थोपवलेलं आहे त्याचे याचिकाकर्ते सुद्धा असं म्हणतात की maratha समाजाला वेगळं आरक्षण का? त्या ठिकाणी ॲडव्होकेट गोपाल शंकरन असतील किंवा अरविंद दातार असतील यांचंही म्हणणं हेच आहे की maratha समाजाला 50%च्या वरचं आरक्षण का? आता ठीक आहे, त्यांची मागणी आहे की आरक्षण रद्द करावं, हा भाग जरी वेगळा असेल ती लढाई लढत राहील, ती सुरू आहे. परंतु प्रश्न असा आहे की 50%च्या वरचं का? 2014लाही 50%च्या वरचं टिकलं नाही, 2018ला दिलेलं ते पण टिकलं नाही आणि आता फेब्रुवारी 2024ला जो घाट घातला आहे त्यावर सुद्धा आता तीच रणनीती आखली जात आहे. म्हणजे हे जाणून बुजून या आंदोलनाविरुद्ध मोठं षडयंत्र निर्माण केलं जात आहे. चुकीच्या बातम्या पेरल्या जात आहेत, चुकीचे लोक उभा केले जात आहेत. काही तर पेड लोक आहेत, हे पेड असं म्हणायला निश्चित या ठिकाणी वाव आहे. कारण ते अचानकच कुठून रात्रीतून उगवतात की ते डायरेक्ट ह्या आंदोलनाच्या विरुद्ध, जरांगे पाटलाच्या विरुद्ध बोलतात. म्हणजे यामागे कुठली तरी मोठ्या शक्ती या ठिकाणी निश्चित असल्या पाहिजे. असू द्या, ते चालत राहील. इथं मात्र गरजवंत maratha हा जरांगे पाटलाच्या पाठीशी आणि maratha आरक्षणा मागणीशी ठाम आहे.